आयुष्य सुखद आणि खूप जास्त कृतकृत्य करून जाणाऱ्या या छोट्याशा कार्यक्रमात उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज माझ्या आजी शिक्षणासारख्या सर्वात पवित्र अशा क्षेत्रातून निवृत्त होत आहे. हा कार्यक्रम माझ्यासाठी खूप खास आहे, कारण जीवनात कुणालाही कधीही आई बाबा, आजी आजोबा यांना thank you म्हणता येत नाही. पण आज मी ही संधी साधणार आहे, आजीला thank you म्हणणार आहे. आजी, तुम्ही आम्हा नातवांसाठी खूप खास आहात. ज्या निष्ठेने तुम्ही शिक्षणाच्या क्षेत्रात सेवा दिली, अगदी त्याच निष्ठेने तुम्ही संस्कार, संस्कृती आणि लोकसंस्कृती जपून नवा आदर्श निर्माण केलेला आहे. हट्ट कोणत्या टोकापर्यंत करावा आणि आजींनी तो कसा पूर्ण करावा याचं कोडं मला आजपर्यंत कधीही उलगडता आलेलं नाही. मला हवं ते देणाऱ्या, नात्यांमध्ये पूल बनून राहणाऱ्या माझ्या आजी आज जरी रिटायर होत असल्या तरी त्या आम्हा नातवंडांच्या जगात एक नवी इनिंग सुरू करणार आहेत. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की जेव्हा मी लहान होतो आणि मामाच्या गावाला जायचो, तेव्हा काही चूक केल्यावर माझी आई मला रागवायची, तेव्हा मी आजीच्या मागे जाऊन उभा राहायचो. जेव्हा मी सटाण्याला यायचो तेव्हा 12 ते 5 या वेळेत आजी शाळेत असायच्या आणि तेव्हा मी दिवसभर आजींची वाट बघत बसायचो. इतकंच काय, पण भरपूर वेळा मी आजींच्या मागे लागून त्यांच्या शाळेतही गेलेलो आहे. पण आज मला खूप आनंद होत आहे, कारण निवृत्त झाल्यानंतर आजी घरीच असते आणि मग मला त्यांची वाटही बघावी लागणार नाही. आजी तुझ्या स्पर्शाने लुब्धावते अंग अंग, आजी तुझ्या स्पर्शाने लुब्धावते अंग अंग, आजी तुझ्या सहवासात होतो आम्ही आनंदात दंग, आजी तुझ्या सहवासात होतो आम्ही आनंदात दंग. शेवटी मला या ठिकाणी इतकंच म्हणावंसं वाटतं की आजी आजोबांनी त्यांच्या जीवनात खूप काही मिळवलं आहे, सारं काही मिळवलं आहे. त्यांचं जीवन कृत्य कृत्य झालं आहे, धन्य झालं आहे आणि त्यांच्या पुढील आयुष्यात, त्यांच्या जीवनात अशीच आनंदाची उधळण होत राहो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.